ही कोयना नदी आहे व त्या साईडून कृष्णा नदी आले तिथून व इथं संगम झाला आहे व इथून परत कृष्णा नदी चालू झाली हे पूर्ण तिकडं. व इथं समोर यशवंतराव चव्हाण समाधी आहे. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आत्ता आपण कराड येथे आलो आहे. आपण यशवंतराव चव्हाण समाधी व संघ इथं कृष्णा कोयना संगम आहे, तिथं आपण आलो बघायला. आणि समोर हे घाट आहे, तर मी त्याचा व्हिडिओ बनवतोय मी.
यशवंतराव चव्हाण समाधी.
ते पुढं दिसते ते यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. हे दिसत आहे ते पूर्ण गार्डन आहे.